आज आपण नाश्त्याला अगदी झटपट रव्याचे कुरकुरीत मेदूवडे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. अचानक कधी मेदूवडे खाण्याची जर तुम्हाला कधी इच्छा झाली की अगदी दहा बारा मिनिटात तुम्ही हे वडे तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचे मेदूवडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धी पळी किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः नाश्त्याचे दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा आपण यामध्ये मोहरी घालणार आहोत. तेलामध्ये मोहरी घातल्यानंतर अशी छान फुलली पाहिजे किंवा छान तडतडली पाहिजे, नाहीतर याची थोडीशी करपट किंवा कच्ची चव येऊ शकते. मोहरी छान फुलली की अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही याची पेस्ट वापरली तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच दोन चमचे किंवा एक लहान मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, खूप जास्त रंग याचा बदलायचा नाही, फक्त मिनिटभर आपण हे छान परतून घेतलेलं आहे. अगदी पाव चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. कशी बनवायची रेसिपी शेअर केलेली आहे ती सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. सोबतच दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. एक चिमूटभर आपण इथे हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे पदार्थ चवीला तर छान लागतो, शिवाय पचायलाही हलका जातो. आता पुन्हा ही सगळी जिन्नस एक मिनिटभरासाठी आपण छान परतून घेतलेली आहे. लक्षात असू द्या, रंग खूप जास्त आपल्याला याचा बदलायचा नाही. आता या खरपूस खुसखुशीत फोडणीमध्ये दोन चमचे बारीक चिरलेला गाजर घेतलेला आहे आणि दोन चमचे ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. भाज्या घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त कांद्यावर केलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण इथे मीठ घेतलेलं आहे आणि या भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाही, खूप जास्त परतायच्या नाही, कुरकुरीतच ठेवायचं आहे, म्हणून फक्त अर्धा मिनिट आपण हे छान परतून घेतलेलं आहे. इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. घरामध्ये जोही उपलब्ध रवा असेल तो तुम्ही इथे वापरू शकता, जाड बारीक असं काहीच नाही. रवा घातल्यानंतर पुन्हा ही सगळी जिन्नस किंवा रवा असा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, कच्च्या रव्यापासून तयार केलेले पदार्थ खाल्ल्यानंतर थोडंसं अपचन किंवा आपल्याला ॲसिडिटी होते, पोट दुखतं. मग अशा वेळेस रवा या छान खरपूस एक पाच सहा मिनिटं मध्यम आचेवर आपण भाजून घेणं गरजेचं आहे. एक तर चवीलाही छान जातं आणि अन्नही पचायला मदत होतं. तर असं हे आपण साधारणतः रंग न बदलता मात्र छान खरपूस यावरच एक पाच सहा मिनिटं मध्यम आचेवर आपण परतून घेतलेला आहे. हलका हलका रव्याचा छान सुगंध पसरलेला आहे आणि हा असा छान रवा आपण भाजून घेतलेला आहे. रवा असा छान खरपूस परतून घेतल्यानंतर पदार्थही छान लागतो आणि पचायलाही हलका जातो. आता ज्या कपाने तुम्ही एक कप भर रवा घेतलेला होता ना, अगदी त्याच कपने दीड कप आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे. अजिबात गरम वगैरे घालण्याची गरज लागत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, मेजरिंग कपाने जर तुम्हाला रवा घ्यायचा नसेल तर कोणत्याही वाटीच्या किंवा पेल्याच्या प्रमाणाने घ्या आणि ज्या कपाने तुम्ही रवा मोजून घेतलाय ना, अगदी त्याच वाटी पेल्याने तुम्हाला पाणी सुद्धा दीड कप इथे वापरायचं आहे. म्हणजे असं याचं छान प्रमाण आहे.
आता आपण मोठ्या आचेवर साधारणतः एक दोन मिनटं अगदी तळापासून ढवळत हे छान करत जाऊ. जसं तुम्ही हे शिजवत जाल तसतसा याचा गोळा छान व्हायला सुरुवात होतो आणि रवा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. असा छान गोळा झालेला आहे बघू शकता. मात्र थोडाफार हा आतून कच्चा असतो, म्हणून काय करायचं आहे, असं छान पसरून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावणार आहोत आणि साधारणतः एक तीन ते चार मिनटं अगदी मंद आचेवर आपण याला एक छान वाफ काढून घेणार आहोत. असं केलं की रव्यातलं सगळी जिन्नस छान शिजले जातात आणि रवासुद्धा मस्त मौसूद होतो आणि विशेष म्हणजे मेदूवडा खात असताना अजिबात कचकच लागत नाही किंवा पोटसुद्धा आपलं बिघडत नाही, म्हणून हे असं छान वाफवून घेणं गरजेचं आहे. एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर आपण वाफवून घेतलेलं आहे अगदी मंद आचेवर. बघू शकता असं हे छान मौसूद झालेलं आहे. हवं असेल तर हाताने थोडंसं दाबून बघायचं, मस्त मॅश झालेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गरम असतानाच एखाद्या ताटावर काढून घ्यायचं आहे. ताटाला हवं असेल तर थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. सगळं असं हे पीठ आपण काढून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच आपण हे मळून घेणं गरजेचं आहे. तत्पूर्वी यामध्ये दोन चमचे आपण इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा भाजणीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं बाइंडिंग येतं आणि याला मस्त कुरकुरीतपणा येतो. तुमचे वडे अजिबात कमी तेलकट आणि मस्त कुरकुरीत तयार होतात आणि वड्यांना बाइंडिंगसुद्धा अगदी मस्त येतं. आता सुरुवातीला गरम असल्यामुळे उलथानाने करून घेतले, थोडंसं कोमट झालं की हाताने छान मौसूद पीठ आपण मळून घेणार आहोत. अजिबात यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये, मस्त मौसूद पीठ आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. तर असं हे पीठ आपण छान करून घेतलेलं आहे आणि हे पीठ भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, लगेचच आपण याचे मेदूवडे करू शकतो. तर पिठाचा अंदाज तुम्ही घेऊ शकता, अजिबात खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही, असं हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आवश्यकतेनुसार तुम्हाला लहान, मध्यम किंवा मोठ्या आकाराचा मेदूवडा लागत असेल त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. हातावर छान गोल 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 करत गोल करून घ्यायचा आहे, थोडा चपटा करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी असे हे दोन छान छिद्र करून घ्यायचे आहेत. तर बघितलेत मेदूवडे खाण्यासाठी कोणतीही डाळ भिजवावी लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. इच्छा झाली की मस्त झटपट कुरकुरीत मेदूवडे शिवाय खूप जास्त पौष्टिक तुम्ही तयार करू शकता. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे आपण वडे छान करून घेणार आहोत. अगदीच लहान करत असाल तर एक पंधरा ते सोळा आपले वडे तयार होतात. थोडे मध्यम आकाराचे करत असाल माझ्याप्रमाणे तर साधारणतः दहा ते अकरा तुमचे हे वडे तयार होतात. तर इतक्या पिठाचे म्हणजे साधारणतः एक कप रव्यापासून साधारणतः दहा मध्यम आकाराचे असे हे मेदूवडे आपण करून घेतलेले आहे. असे मेदूवडे करून फ्रीजमध्ये जरी ठेवले आणि सकाळी आयत्या वेळेस तुम्ही तळून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. अजिबात हे खराब होत नाही, पण जास्त दिवस याला ठेवायचं नाही. एक रात्र अगदी व्यवस्थित फ्रीजमध्ये राहू शकतं. आता हे वडे मस्त कुरकुरीत होण्यासाठी याला आपण छान तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि हवं असेल तर हाताने वडे तेलामध्ये सोडू शकता. हाताला जर तुम्हाला चटका लागण्याची भीती वाटत असेल तर या पद्धतीने झारीने सुद्धा तुम्ही वडे तेलामध्ये सोडू शकता. जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे वडे तयार करू शकता. तर असे हे एका वेळेस चार वडे आपण सोडलेले आहेत. आता सुरुवातीला मोठ्या आचेवरच थोडंसं याला बुडबुडे कमी होईपर्यंत किंवा छान वडे तेलावर तरंगेपर्यंत आपण छान तळून घेतलेला आहे. वडे जर आतून मस्त पोकळ हलके फुलके झाले असतील ना तर तेलावर आपसूक ते तरंगायला लागतात, म्हणजे तुमचे वडे शंभर टक्के हलके झालेले आहेत असं समजावं. तर दोन्ही बाजूने वर खाली करत तुम्ही तुमचा अंदाज घेऊन अशा हलक्याशा बदामी रंगावर आपण तळून घेतलंय. यापेक्षा जास्त रंग बदलायचा नाही, त्याने तुमचे वडे थोडेसे कडक होऊ शकतात, म्हणून हलकासा रंग आला तर आपण हे वडे काढून घेतलेले आहेत. तर खूप साध्या सोप्या पद्धतीत आणि अगदी झटपट खाण्यासाठी हे वडे तुमचे तयार झालेले आहेत. बघू शकता अजिबात तुम्हाला हे वडे तेलकट दिसत नसतील, कारण या सगळ्या टिप्स वापरून हे वडे तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तुमच्याकडे जर आणखीन वेगवेगळ्या भाज्या असतील तर किसून किंवा चिरून वापरू शकता. म्हणजे मुलं कधी भाज्या वगैरे खायला मागत नाही तर अशा वेळेस तुम्ही मुलांना करून देऊ शकता. एकदम कुरकुरीत आणि आतून अगदीच हलकं फुलकं मोकळं आणि छान आपले वडे तयार झालेले आहेत. तर एक वडा फोडून दाखवलेला आहे, बघू शकता किती सुंदर झालेला आहे. हवं असेल तर असंच खाऊ शकता, कारण हे आपला मसाला वडा आहे. प्रवासाला सुद्धा नेऊ शकता, बेस्ट आहे. किंवा तुम्ही टोमॅटो केचप बरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ओल्या नारळाची चटणी सुद्धा बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली होती, तर त्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला हे वडे खाता येईल. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर वडे खायचे असतील तर थोडक्यात रेसिपी सांगते. अर्धा कप ओला नारळ, त्याला अर्धा कप भाजलेली डाळवं घ्यायचे, दोन लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक ते दीड इंच आलं घ्यायचे, एक चिंचेचं पान किंवा चमचाभर दही घ्यायचे, चवीपुरतं मीठ घालून गरजेपुरतं पाणी घालून चटणी छान बारीक मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. चटणीला जर फोडणी द्यायची असेल तर एक चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे, अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा उडीद डाळ, दहा बारा कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग घालायचं आणि गरम गरम फोडणी न करवता पटकन चटणीवर घालायची. ही अशी चटणी तुमची खाण्यासाठी या वड्यांबरोबर तयार होईल. तर कपभर रव्यापासून कुरकुरीत मेदूवडे नक्की करून पहा. कसे झालेत कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.